नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नवरात्रीचा सण ठाण्यामध्ये अतिशय उत्साहाने सुरू असतानाच ठाणे शहरामध्ये आता रासरंगच्या माध्यमातून दांडिया रास देखील अतिशय उत्साहात सुरू झाला आहे. पहिल्या दिवशी पाऊस असून देखील गरबा प्रेमींच्या उत्साहामध्ये तसूभरही कमतरता जाणवली नाही. या सगळ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी अतिशय दर्जेदार अशा प्रकारचं म्युझिक, त्याचप्रमाणे उत्तम अशा प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी रासरंगाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. काल रासरंगाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, विकास रेपाळे यांनी हजेरी लावली आणि सगळ्यांचाच उत्साह वाढवला. श्री जितेंद्र मेहता यांच्या माध्यमातून रासरंगाचं आयोजन सध्या ठाण्याच्या रेमंड मैदानामध्ये करण्यात आलं आहे. तरुणाईचा प्रचंड उत्साह या ठिकाणी जाणवतो आहे. यावेळेस तालावर ठेका धरत तरुणांनी प्रचंड उत्साहामध्ये रास गरबाचा आनंद लुटला. सादर करीत आहोत झलक. शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ हे मंडळ स्थापन केलं श्री सुधाकर चव्हाण यांनी. भव्य दिव्य सेट्स, नेत्रदीपक रोषणाई आणि बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी देवी या सगळ्यामुळे हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रसिद्ध आहे. आता सुलेखाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवशी पाऊस असला तरी भक्तांनी मात्र प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ केली होती. यंदा एका काल्पनिक महालाचं निर्माण या ठिकाणी करण्यात आलं आहे. काल आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या ठिकाणी देवीची आरती करण्यात आली.
नगर सार्वजनिक नवरात्र उत्सवात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मंडळातर्फे.
कैलासवासी श्री सुधाकर वामन चव्हाण यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं. यंदाचं एकोणचाळीसावं वर्ष आहे आणि आज नवरात्राला सुरुवात झाली आहे. खऱ्या अर्थाने देवीची आता घटस्थापना झालेली आहे. पूर्ण दिवसभर भक्तिमय वातावरणात मिरवणूक चालू होती. तरुण वर्ग बऱ्याच प्रमाणात, आज सोमवार असून सुट्टी नसून सुद्धा बऱ्याच प्रमाणात तरुण वर्ग उपस्थित होता आणि पूर्ण वेळ जेव्हापासून म्हणजे एक साडेबारा वाजल्यापासून जी चालू झाली मिरवणूक ती सहा वाजेपर्यंत चालू होती. पण तेवढा पावसाने पण मध्ये हजेरी लावलेली, पण अजिबात उत्साहात कुठे कमी आली, आली नाही. आणि पूर्ण वेळ देवीसमोर, देवीच्या आसपास रथावर जे असतात फ्रेंड्स क्लबचे पण सभासद, आमचं फ्रेंड्स क्लब आहे त्याचे पण सभासद आहेत, अजून बरीचशी मंडळ आहेत ती पण होती. आणि येणाऱ्या दसऱ्यापर्यंत तेवढ्याच भक्तिमय वातावरणात ब-, बरेच कार्यक्रम आपण आमच्या मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सुलेखा सुधाकर चव्हाण तसेच माजी नगरसेविका तेजस्विनी चव्हाण, महिला मंडळ अध्यक्ष विद्या घाग यांच्या अध्यक्षतेखाली आपण बरेचसे कार्यक्रम इथे घेणार आहेत. त्या
गावदेवी सेवा मंडळ कोपरी ठाणे पूर्व यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मंदिरामध्ये अतिशय उत्साहाने नवरात्रीचा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. गावदेवी सेवा मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर परिसर सजवण्यात आला आहे. एक प्रकारे जत्रेचं रूप या ठिकाणी आलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अत्यंत नयन मनोहर अशा प्रकारची रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे. दिवसभर विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. काल खासदार राजन विचारे यांनी या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं. विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येत असतात असं मंडळाच्या वतीने सांगण्यात आलं.
आरती ओवाळू म्हणे भाऊ भवानी अंबाबाई तुझ्या मुंडती. त्यांनी पंचाती नव्या रत्नाच्या ज्योती घोडेला रेशमाच्या वाती ओवाळू आरती ओवाळू आरती अंबाबाई तुझ्या मुंडती.
आई उभा घराती, आई उभा घराती, आकाश लागू दे वाट भक्ताची पाठी. पिवळा पीतांबर इंद्रधनी झळकला, इंद्रधनी झळकला, वाघावर बसून, सिंहावर बसून आईचा दैवानी आला.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Navratra उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आईच्या नावाचा गोंधळ मांडीला, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये. आई भवानीच्या नावानं. ये.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
रमेश आमरे यांच्या नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री अंब्या मातेचं पूजन काल या ठिकाणी करण्यात आलं आणि देवीची विधिवत स्थापना करण्यात आली. सायंकाळी पंजाबी समाजाच्या वतीने माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस दिव्यांग आणि विशिष्ट व्यक्तींचा सन्मान सोहळा देखील संपन्न झाला. कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, भाजपचे शहर अध्यक्ष संदीप लेले, रमेश आमरे, स्नेहा आमरे, सागर आमरे, श्रुती आमरे आदी मान्यवर उपस्थित होते.
तर आज नवयुग मित्रमंडळाचं हे एकविसावं वर्ष आहे. तर आज सकाळी आपली अ, मूर्तीचं आगमन झालेलं आहे. स्थापना झाल्यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अ, दिव्यांगांसाठी स्टीमर अवेलेबल केलेलं अ, भाजपा सेलतर्फे. तसेच अ, आपण आता माताची चौकी अरेंज केलेलं आहे, तर ते त्यांचं आता अ, इकडे सुरुवात करतायत. तसंच अ, आपल्या या अ, नवरात्र उत्सवाला दिग्गजांनी पण भेट दिलेली आहे. त्याच्यामध्ये भाजपाचे अध्यक्ष झाले संदीपजी लेले साहेब झाले ठाण्याचे, तसेच निरंजनजी डावखरे साहेब यांनी पण आपलं अ, नवरात्र उत्सवाला भेट दिलेली आहे. तरी मी सर्व प्रभाग क्रमांक चारच्या लोकांना आवाहन करेन की त्यांनी नवरात्र उत्सवाला आणि आपल्या या प्रोग्राम आपण जे काही अरेंज केलेले आहेत प्रत्येक दिवशी त्याला भेट द्यावी, एवढंच सांगेन.
ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री प्रकाश नरसाणा यांच्या माध्यमातून ठाणे शहरातील पाचपाखाडी परिसरामध्ये एकता मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सवाचं गेले अनेक वर्ष आयोजन करण्यात येतं. श्री प्रकाश नरसाणा यांच्या कार्यकर्त्यांच्या संचाच्या माध्यमातून या संपूर्ण उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. अत्यंत सुंदर अशा प्रकारची देवीची मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित करण्यात आली आहे. भक्ताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणाऱ्या या देवीला गेल्या असंख्य वर्षांपासून नवस करणारे अनेक भाविक आहेत. या ठिकाणी प्रकाश नरसाणा यांच्या माध्यमातून हा संपूर्ण उत्सव साजरा होतो. दररोज हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात. काल एकता मित्रमंडळाच्या वतीने भाविकांसाठी उपवासाच्या खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.